बीडमध्ये पकडले बनावट आरटीओ. आरटीओ अधिकारी असल्याचे सांगत करत होते वाहनधारकाची आर्थिक लूट. बीड शहराच्या बाहेरून जाणाऱ्या धुळे सोलापूर महामार्गावर बनावट आरटीओकडून वाहनधारकाची आर्थिक लूट केली जात होती. छत्रपती संभाजीनगरकडे जाण्याच्या दिशेने हे बनावट आरटीओ चारचाकी वाहन घेऊन थांबायचे. वाहनांना अडवून कागदपत्राची तपासणी करायची. काही त्रुटी दिसल्यास त्यांच्याकडून मोठ्या रकमा वसूल करायचे. याबाबतची माहिती बीड येथील आरटीओ अधिकाऱ्यांना दुपारी मिळाल्यानंतर त्यांनी त्यांना दोन जणांना रंगेहात पकडले व चारचाकी गाडीला सुद्धा आरटीओच्या बनावट गाडी बनवली होती. तर ठाणे विभागाच्या आरटीओच्या गाडीचा नंबर या गाडीला आढळून आला. यामध्ये आरोपी मुंबई येथील अजय गाडगे आणि दिनेश धनसल यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर आरटीओ अधिकारी गणेश विघ्ने यांनी बीड येथील पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन्ही आरोपीकडून आरटीओची सारखी बनावट बनवलेली चारचाकी गाडी, दोन मोबाईल, 43,000 रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.
वर वर बघ रे, हे बाळा, इकडे बघ.
बरोबर झालं. नाही, गाडी नंबर दाखवा. गाडी नंबर.
आता लाज वाटली का तुला आता?